आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. साहित्य अकादमीचे बालसाहित्यासाठीचे पुरस्कार आज नवी दिल्लीत प्रदान करण्यात आले. हिंदी भाषेसाठी सुशील शुक्ला यांच्या एक बटे बारा या पुस्तकाला, तर मराठी भाषेसाठीचा पुरस्कार सुरेश सावंत यांच्या आभाळ माया या कविता संग्रहाला प्रदान करण्यात आला. नागपूर महानगरपालिकेच्या स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत आयोजित स्वच्छ मोहल्ला स्पर्धेला शहरातील दहाही झोनमधून तीनशे अडुसष्ट मोहल्ल्यांचा उत्स्फूर्त सहभाग मिळाला आहे. पुढच्या आठवड्यापासून या मोहल्ल्यांचं सर्वेक्षण अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य संस्था नागपूर मार्फत होणार आहे. विजेत्यांना विकास कामांसाठी एकूण एक कोटी साठ लाखांचा निधी देण्यात येणार असून प्रथम तीन मोहल्ल्यांना प्रत्येकी पंचवीस लाख, द्वितीय पाच मोहल्ल्यांना प्रत्येकी दहा लाख आणि तृतीय सात मोहल्ल्यांना प्रत्येकी पाच लाख रुपये प्रदान केले जातील. भारतीय विद्या प्रसारक संस्थेच्या नूतन भारत विद्यालयात हेल्पलिंक चॅरिटेबल फाउंडेशनतर्फे राबवण्यात येणाऱ्या शिक्षा प्लस या कौशल्य आधारित उपक्रमाचा आज प्रारंभ झाला. शिक्षण विभाग माध्यमिकचे अधीक्षक प्रमोद नाट यांच्या हस्ते डिजिटल क्लासरूमचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी Shiksha plus a skill based initiative या अभ्यासक्रम पुस्तकाचं देखील प्रकाशन झालं. मुंडले इंग्लिश मीडियम स्कूल नागपूरतर्फे भारत को मानो, भारत को जानो और भारत को जियो या संकल्पनेवर आधारित पंचवीसवे विज्ञान आणि गणित प्रदर्शन पंधरा आणि सोळा नोव्हेंबर रोजी आयोजित करण्यात आलंय. राजेंद्र गोवर्धन आणि संजय भेंडे यांच्या हस्ते या प्रदर्शनाचं उद्घाटन होणार असून विद्यार्थ्यांकडून भारतीय संस्कृतीचे विविध पैलू आकर्षक स्वरूपात या ठिकाणी सादर केले जातील. रेल्वे संरक्षण दल नागपूरनं सतर्कता आणि तत्परता दाखवत ऑपरेशन नन्हे फरिश्ते अंतर्गत नागपूर स्थानकावर एका अल्पवयीन मुलाला सुरक्षितरित्या वाचवलं. जबलपूरहून नकळत नागपूरपर्यंत पोहोचलेल्या मुलाला समुपदेशनानंतर शासन बालगृहात सुरक्षित ठेवण्यात आलंय. रत्नागिरीतील डेरवण इथं सुरू असलेल्या राज्यस्तरीय शालेय धावण्याच्या स्पर्धेत नागपूरच्या जान्हवी हिरोडकर हिनं एकोणीस वर्षाखालील गटात तीन सुवर्णपदक जिंकले आहे. तीन हजार मीटर, पंधराशे मीटर आणि आठशे मीटर धावण्यामध्ये ती प्रथम आली असून तिची राष्ट्रीय स्पर्धेसाठी महाराष्ट्र संघात निवड झाली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.